गुलमोहर आणि ती हा एक ललितबंध. लेखिका बागेश्री सराफ. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. गुलमोहर आणि ती. तुला फोटो काढताना गुलमोहरच का आवडतो ग? ती नुसतीच खिन्न हसली. मला माहीत नाही, आज मला कळलंच पाहिजे. हो का? मग ऐक. तू कधी निरीक्षण केलंस का रे गुलमोहराचं? खूपदा केलंय, पण मला आज तुझं निरीक्षण ऐकायचंय. गुलमोहर फुलतो ना, तो ऋतू उन्हाळा असतो. इतक्या रणरणत्या उन्हात सुद्धा त्याला इतकी उमेद असते की कितीही चटके बसू देत, फुलायची जिद्द सोडणार नाही. सगळ्या हिरवाईत आपलं लाल बुंद अस्तित्व दाखवणारा आणि स्वतःच्या रंगगुणांनी आपलं वेगळेपण सिद्ध करणारा तो गुलमोहर असतो. त्याही पुढे जाऊन मी असं म्हणेन की जेवढा उन्हाळा कडक तेवढा गुलमोहर जास्त बहरलेला असतो. मीही असाच विचार करते. आपलं अस्तित्व सामान्य नसावंच, मग भलेही चटके सहन करावे लागेनात का. सहज मिळालेली गोष्ट क्षणिक सुख देईलही, पण गुलमोहरासारखं आपलं वेगळं अस्तित्व सिद्ध नाही करू शकत. आणि तुला अजून एक गंमत सांगू, गुलमोहराला सुखासीन जीवन कधीच नाही मिळत. जेव्हा त्याची पानगळ सुरू होते तेव्हाच तो फुलांनी बहरायला लागतो, आणि जेव्हा त्याची फुलं गळतात तेव्हाच त्याला नवीन पालवी फुटते. सगळं सुख कधीच त्याच्या नशिबात नसतं. अजून एक छोटीशी गंमत सांगते. तू कधी गुलमोहराचं फूल बघितलेस का? त्यातनं चार पाकळ्या लाल बुंद असतात आणि एका पाकळीवर पांढऱ्या रेषा असतात. त्या पाचव्या पाकळीला म्हणे राजा पाकळी म्हणायचं आणि इतर चार पाकळ्या त्याच्या राण्या. <laughs> शेवटी काय, हेही कुठल्या तरी मानवानंच ठरवलं ना की तो राजा आणि त्याला चार राण्या. मात्र खरोखरच ते खाऊन बघितलं ना तर ती राजा पाकळी इतर पाकळ्यांपेक्षा गोड लागते. मी बोलतच गेले वेड्यासारखी. पण खरोखरच ज्यांना आयुष्यभर चटके सोसलेत त्याला गुलमोहर आणि मोगरा जवळचा वाटतोच रे. आता मध्येच मोगरा कुठून आला? मोगरा कुठून आला आहे, त्याची एक वेगळीच कहाणी आहे. सांगेन परत कधीतरी. पण तोपर्यंत तू माझा एक फोटो काढ बघू त्या गुलमोहराबरोबर. काढ ना.
गुलमोहर आणि ती या ललितबंधाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखिका बागेश्री सराफ, सोलापूर 8087549760. अभिवाचन दत्ता सरदेशमुख 8329730186.